नमस्कार शेतकऱ्यांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 4 एप्रिल 2024चे सोयाबीन बाजारभाव आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना प्रथमतः विनंती. चला तर मग आज आपण या सोयाबीनचे चालू बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघूया. सर्वप्रथम आहे लासलगाव विंचूर या ठिकाणी 545 क्विंटल सोयाबीनची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4412 रुपये प्रति क्विंटल. शहादा या ठिकाणी 4 क्विंटल सोयाबीनची आवक झाली व या ठिकाणी कमीत कमी व सर्वाधिक सोयाबीन दर मिळाला 4200 रुपये प्रति क्विंटली. यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी या ठिकाणी 168 क्विंटल सोयाबीनची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 4475 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला 4500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होता 4475 रुपये. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 56 क्विंटल सोयाबीनची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला 4251 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होता 4126. माजलगाव या ठिकाणी 431 क्विंटल सोयाबीनची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 3900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4511 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होता 4480 रुपये प्रति क्विंटल. हे होते आज दिनांक 4 एप्रिल 2024चे दुपारपर्यंत हाती आलेले सोयाबीन बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या इतर शेतकऱ्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय जवान.